विठ्ठला मीच खरा अपराधी. भक्ती वाचून मुक्तीची मज जडली रे व्याधी. भक्ती वाचून मुक्तीची मज जडली रे व्याधी. विठ्ठला मीच खरा अपराधी. विठ्ठला मी पडल चुक अपराधी. विठ्ठला मीच खरा अपराधी. भक्ती वाचून मुक्तीची मज जडली रे व्याधी. भक्ती वाचून मुक्तीची मज जडली रे व्याधी. विठ्ठला मीच खरा अपराधी. विठ्ठला मीच खरा अपराधी. विठ्ठला मीच खरा अपराधी. भक्ती वाचून मुक्तीची मज जडली रे व्याधी. भक्ती
वाचून मुक्तीची मज जडली रे व्याधी. विठ्ठला
मीच खरा अपराधी. मीच खरा अपराधी.
विठ्ठला मीच खरा
अपराधी. ज्ञानेशाचे अमृत अनुभव, ज्ञानेशाचे अमृत अनुभव, ज्ञानेशाचे अमृत अनुभव,
ज्ञानेशाचे अमृत अनुभव.
अनुकंपेचे नेत्रियासव, अनुकंपेचे नेत्रियासव,
अनुकंपेचे नेत्रियासव, अनुकंपेचे नेत्रियासव.
स्वप्न तरळते नकळे शैशव, स्वप्न तरळते नकळे शैशव, विरले त्यात कधी विठ्ठला. मीच खरा अपराधी. विठ्ठला मीच खरा अपराधी. भक्ती वाचून मुक्तीची मज
जडली रे
भक्ती वाचून मुक्तीची मज जडली रे गादी. विठ्ठला, मीच खरा अपराधी. विठ्ठला, मीच खरा अपराधी. विठ्ठला, मीच खरा अपराधी. संत तुक्याची अभंगवाणी, संत तुक्याची अभंगवाणी, संत तुक्याचे अभंगवाणी, संत तुक्याची अभंगवाणी. इंद्रायणीचे निर्मळ पाणी, इंद्रायणीचे निर्मळ पाणी,
रायणीचे निर्मळ पाणी, रायणीचे निर्मळ पाणी.
मीच घडविला स्वप्न मंदिरी, मीच घडविला स्वप्न मंदिरी, करुणेचा निधी विठ्ठला, मीच खरा अपराधी. विठ्ठला, मीच खरा अपराधी. भक्ती वाचून मुक्तीची मज जडली रे व्याधी, भक्ती वाचून मुक्तीची मज जडली रे व्याधी. विठ्ठला, मीच खरा अपराधी. विठ्ठला, मीच खरा अपराधी. विठ्ठला, मीच खरा अपराधी.
मीच खरा अपराधी.
मग कसं वाटलं भजन? मजा आली ना? तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना आणि घरातल्यांसोबत शेअर करा आणि दाखवा की भजन कोकणात कसं होतं ते. आणि असेच भजनाचे व्हिडिओ मी टाकत राहीन, कारण की यावर्षी मी सगळे शूट केलेले आहेत चांगल्यापैकी. तर बघा आणि कळवा मला कसं वाटलं ते.